अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी येण्यापूर्वी काही खास गोष्टी जर घरी आणल्या तर वर्षभर सुख समृद्धी राहते आणि आर्थिक संकटांचा जो सामना आहे तो देखील करावा लागत नाही. तर त्या कुठल्या अशा सकारात्मक गोष्टी आहेत त्या होळीपूर्वी घरात आणायच्या आहे, त्याच मी तुम्हाला या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यंदा 13 मार्च 2025 वार गुरुवार या दिवशी आहे होळी हा सण. होळी म्हटलं तर बघा, प्रत्येक सणाला काही ना काही आपण उपाय करत असतो, तोडगे करत असतो. त्याचप्रमाणे बघा, ह्या होळी येण्यापूर्वी आपल्याला काही घरात सकारात्मक अशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला आणायच्या आहेत. होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा होलिका दहन बघा हे 13 मार्च रोजी साजरं केलं जाणार आहे. रंगांनी सजलेल्या या सणाला केवळ धार्मिक महत्त्वच नाही तर बघा खूप शुभ मानलं जातं. होळीपूर्वी काही खास गोष्टी जर घरी आणल्या तर वर्षभर सुख समृद्धी राहते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आर्थिक समस्या देखील याने दूर ज्या आहे होतात. होळीच्या आधी पासूनच होळीपर्यंत या काही गोष्टी आहेत त्या घरी आणणं अतिशय शुभ मानलं जातं, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. रंगांचा सण होळीला जेवढं पौराणिक महत्त्व आहे तेवढंच महत्त्व वास्तुशास्त्रात देखील आहे. त्याचबरोबर बघा, होळीपूर्वी काही वस्तू घरी आणल्यास वर्षभर आशीर्वाद राहतात आणि संपत्तीमध्ये देखील कधीही कमतरता येत नाही असं म्हटलं जातं. तर होळीपूर्वी या काही शुभ अशा वस्तू आहेत त्या आवर्जून घरी आणा. बघा, सर्व नाही जमलं किमान एक तरी वस्तू आवर्जून घरी आणायची आहे. तर सर्वात मुख्य म्हणजे तोरण. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण तोरण लावत असतो. तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तोरण लावल्यानं सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे होळीच्या सणाच्या आधी घराच्या मुख्य दरवाजावर तोरण लावल्यानं घरामध्ये सकारात्मकता येते. या शुभप्रसंगी या सणावर याचा वापर केल्यानं देवी लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न होते आणि घरात धन समृद्धी राहते. तर बघा, तुम्ही कवड्यांचं तोरण आवर्जून या आणायचं आहे आणि होळीच्या आधी तुमच्या दरवाजावर लावायचं आहे. यानंतर कासव जे आहे ते बघा, कासव हे देवाचं रूप मानलं जातं. असं मानलं जातं की होळीच्या सणावर कासव घरी आणल्यास बघा, एखादं धातूचं तुम्ही कुठलंही कासव आणू शकता. त्यातल्या त्यात धातूचं कासव घरी आणल्यास लक्ष्मीची कृपा घरावर राहते. घरात धातूपासून बनवलेलं जे कासव ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. तर कासव हे भगवान विष्णूंचंच एक रूप आहे आणि ते घरात ठेवल्यानं लक्ष्मीची विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र कोरलेलं असेल तर ते अधिक फायदेशीर ठरतं. तर बघा, त्याचबरोबर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती. होळी येण्याआधी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बघा फोटो घरी आणल्यास घरात सुख समृद्धी नांदते. यासोबतच घरातील नकारात्मकताही दूर होऊ लागते. त्याचबरोबर बघा, श्रीयंत्र जे आहे, श्रीयंत्र तुमच्या घरात अजूनही जर श्रीयंत्र नसेल तर होळी येण्यापूर्वी तुम्ही बघा श्रीयंत्र तुम्ही आणू शकता. श्रीयंत्र आपण कुंकुमार्चन सेवेसाठी वापर करत असतो. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे. तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा केल्यानं आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. कुंकुमार्चन सेवा कशी करावी, त्या कुंकवाचा काय उपयोग करावा, कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्याचबरोबर बघा, फक्त यंत्र किंवा काही आणली आणि त्याच्यानंतर सेवा करायची नाही असं करू नका. तुमच्याच्याने सेवा होणार असतील तरच तुम्ही हे यंत्र जे आहे ते आणायचं आहे. त्यानंतर बघा, गजलक्ष्मी आहे. देवघरात गजलक्ष्मीच्या मूर्ती ठेवणं देखील अतिशय शुभ मानलं जातं. काहीच नाही तर बघा, ह्या सर्व काही तुमच्याकडे वस्तू असतील तर अगदी तुम्ही तांब्याचा तांब्या कलश जो आहे तो देखील तुम्ही खरेदी करू शकता, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला जर फोटो किंवा मूर्ती जर खरेदी करायची असेल तर ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर अशा काही या सकारात्मक गोष्टी आहेत जेणेकरून घरात सुख समृद्धी नांदेल, घरातील नकारात्मकता दूर जाईल. यासाठी या वस्तू आवर्जून तुम्हाला होळी येण्याआधी घरात आणायच्या आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.